हाय फ्रेंड, तुम्हाला सकाळी उठल्यावर कंटाळा येतो का? येतो ना. मग आपल्याला ते रूल फॉलो करायचे असते. आता मी सांगणार आहे ते रूल. फर्स्ट, पहिलं आपण उठल्या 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 पाणी प्यायचं आणि टॉयलेटला जायचं, मग थोडी वॉकिंग करायची आणि रनिंग. त्याच्यानंतर आपल्याला थोडा श्वास घ्यायचा आणि थोडी स्ट्रेचिंग करायची आणि
स्वतःला सांगायचं,
आपलं डोकं क्लीन ठेवायचं आणि
स्वतःला म्हणायचं,
स्वतःला म्हणायचं की
माझा दिवस.
आजचा दिवस किती भारी आहे. धन्यवाद.